श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे. मी म्हापसा गोवा येथे राहते. मी वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्याकडे वास्तुविशारद, वास्तुभूषण आणि वास्तुरत्न हा वर्ग केलेला आहे. तसेच आत्ता चालू असलेल्या लोलक विद्याविशारद या वर्गाची मी विद्यार्थिनी आहे. गुरुजींकडून प्रत्येक वर्गात आम्हाला अफाट असं ज्ञान मिळालेलं आहे. तसंच आत्ता हा जो लोलक वर्ग गुरुजी आम्हाला शिकवत आहेत, अगदी साध्या आणि सोप्या भाषेत गुरुजींनी हा वर्ग तयार केलेला आहे आणि अगदी विस्तृतपणे आम्हाला शिकवत आहेत. लोलकच्या माध्यमातून आम्ही भरपूर गोष्टींचा शोध असं घेऊ शकतो, खूप प्रश्नांची उत्तरे शोधून काढू शकतो. लोलक नसेल तर लोलक कसा तयार करावा हेही आम्हाला गुरुजींनी ज्ञान दिलेलं आहे. लोलकच्या माध्यमातून भूमीच्या अंतर्गत असलेले साठे, खनिज, जलसाठे किंवा इतरही गोष्टी आपण शोधू शकतो. तसेच अज्ञात गोष्टी देखील शोधता येतात. लोकसभेचा जो निकाल हल्लीच लागला त्याच्यावरही आम्ही एक प्रोजेक्ट म्हणून हा विषय घेतला होता. प्रत्येकाने जवळजवळ 80% उत्तरं एकदम बरोबर काढली होती. तसेच आपण रत्न कोणता वापरू शकतो हातामध्ये, गळ्यामध्ये, तेही आपण लोलकच्या माध्यमातून शोधू शकतो. एखाद्याला जर जन्मतारीख आपली माहीत नसेल तर जन्मतारीख, जन्मवेळ, वार कोणता हे देखील आम्ही लोलकच्या माध्यमातून शोधून काढू शकतो. गुरुजींनी आम्हाला 132 कार्ड्स दिली होती शिकण्यासाठी आणि तसंच आपण इतरही काही गोष्टीची जर कार्ड्स नसतील तर तीही आम्ही कशी बनवावी तेही गुरुजींनी आम्हाला शिकवलेले आहे. तसेच प्रॅक्टिसच्या वर्गामध्ये वेगवेगळे असे वर्ग घेतले होते. प्रत्येक गोष्टीत वेगवेगळ्या गोष्टींचा शोध कसा घ्यावा हे गुरुजींनी आम्हाला प्रत्येकाकडून प्रॅक्टिस म्हणून करून घेतले होते आणि प्रत्येकाची जवळजवळ 80 ते 85% उत्तरं याही वेळेला बरोबर आली होती. जर एखादा माणूस हरवला आणि हरवलेली जर वस्तू एखादी सापडत नसेल तरीही आपण या लोलकच्या माध्यमातून आम्ही शोधू शकतो. तसेच एवढी परिपूर्ण एवढे जे परिपूर्ण ज्ञान आहे ते गुरुजींनी आम्हाला या वर्गातून दिलेले आहे आणि आम्ही कुठेच कमी पडणार नाही असं मला आता वाटतंय. आणि तसंच तुम्ही हा वर्ग करून तुम्हीही या लोलकशास्त्रामध्ये परिपूर्ण व्हावं असं मला वाटतं. प्रत्येकाने हा वर्ग करावा आवर्जून. धन्यवाद.